जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती काही अपवाद आहे, काही योजनाचं संपूर्ण कामकाज पूर्ण वेळ आणि सुरळीत सुरळीत चालावं, राज्यासमोरचे सर्व महत्त्वाच्या मुद्द्यांच्यावर प्रत्येक विधेयकावर अभ्यासपूर्ण चर्चा व्हावी आणि एकही विधेयक सभागृहात चर्चा झाल्याशिवाय मंजूर होऊ नये. आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याच्यासाठी पुरेसा वेळ मिळावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधिमंडळाच्या कामकाजाचा एक मिनिटही कुठं शिवाय मंजूर होऊ नये. आमदारांना त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडण्याच्यासाठी पुरेसा वेळ मिळावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधिमंडळाच्या कामकाजाचा एक मिनिटही कुठं वाया जाऊ नये, गोंधळामुळे वाया जाऊ नये असा आमच्या महायुतीच्या सरकारचा प्रयत्न राहणार आहे. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं तीन आठवड्याचं अधिवेशन हे पावसाळी अधिवेशन आपण घेतलेलं आहे. उद्याच पुरवणी मागण्या सादर केल्या जाणार आहेत, त्याच्याबद्दलची मान्यता आत्ताच कॅबिनेटनी सादर करण्याच्या करता दिलेली आहे. आणि काही जरी असलं, हे काही चर्चा जरी करत असले तरी खरं त्यांनी आजच्या चर्चेमध्ये भाग घेतला असता तर महत्वाच्या प्रश्नाच्या बद्दल त्याचा ओहापोह करता आला असता, कुठले महत्वाचे प्रश्न चर्चेला घ्यायचे ते पण तिथं सगळ्यांच्या समोर मांडता आले असते. परंतु नेहमीच्या पद्धतीप्रमाणे चहापानावर बहिष्कार, म्हणजे गेले कित्येक वर्ष चहापानावर बहिष्कारच चाललाय. आता ते चहापान रद्दच करावं का काय असं वाटायला लागलं, कशाला चहापान ठेवायचं, आमचं आम्ही येऊ, चहापाणी घेऊ, कॅबिनेट करू, पत्रकारांशी बोलू आणि निघून जाऊ, असंच मनात यायला लागलेलं आहे. तसं होणार नाही. त्यांनी जर प्रतिसाद दिला तर जरूर चर्चा करण्याच्या करता लोकशाहीमध्ये चर्चा करून निर्णय घेणं हे खूप महत्वाचं असतं आणि त्या प्रकारेच हे महायुतीचं सरकार काम करत राहणार आहे. बाकीच्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाच्या संदर्भात दोघाही महोदयांनी आपल्या सगळ्यांच्या समोर गोष्टी मांडलेल्या आहेत. एकंदरीतच आता रद्दच निर्णय तो जी आर करण्यात आलेला असल्यामुळं कारण असताना आता मुंबईतल्या मराठी माणसाला वेठीस धरून मोर्चा काढायचं काही कारण नाही, आता तो मोर्चा रद्द करण्यात यावा असं आव्हान मी त्यांना हो ना, ज्या कारणाकरता मोर्चा होता ते रद्दच झाले ना बाबा, मग कशाला वेठीस धरायचं, तुम्हाला त्रास सगळ्यांना, हे कुठं चालला ती कुठं चालला, त्याच्यामुळे हा आला का तो गेला का, कुणाचा झेंडा नाही काही नाही, त्याच्यामुळे ते तसं रद्द करून टाकावं.
झेंडा नाही त्यामुळे माणसं कळणार नाहीत.
दुसरं एक, आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती, आज जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती काही अपवाद आहेत, काही भागातले अपवाद आहेत, परंतु कधी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जवळपास साडेतीन छत्तीसशे कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता या महिन्याचे आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे. अशा पद्धतीनं आणि बाकीच्या पावसाच्या वगैरेच्या बद्दल कधी नव्हे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जून महिन्यामध्ये धरणांची परिस्थिती, काही अपवाद आहे, जून महिन्यामध्ये धरणं भरलेली म्हणजे बऱ्यापैकी भरलेली आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. अर्थात काही ठिकाणी फार नुकसान पण झालेलं आहे, वाशिम असेल किंवा काही आपला विदर्भाचा भाग आहे ते तिथं बरेच जमीन वाहून वगैरे गेलेली, पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचे रितसर पंचनामे करण्याच्या सूचना पण अधिकाऱ्यांना दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये नेहमीच सरकार बळीराजाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करत असतं, इथून पुढेही ते करत राहील आणि त्यांना पुन्हा कसं आपल्याला उभं करता येईल याबद्दलचं संपूर्ण नियोजन हे महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि अधिवेशनामध्ये ज्या ज्या गोष्टीचे प्रश्न ते उपस्थित करतील विरोधक, विरोधक संख्येने जरी कमी असले तरी त्यांना विचारलेल्या प्रश्नाला समर्पकपणे उत्तर देणं आणि कारण नसताना कुठला तरी गैरसमज लोकांच्या मध्ये होऊन न देणं. बऱ्याचदा विरोधक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असतात, तसं काही कारण नाही, त्याला आम्ही अतिशय व्यवस्थितपणे उत्तर देऊ. प्रत्येक प्रश्नाला उत्तर महायुतीच्या सरकारकडे आहे, त्याच्यामध्ये केंद्राची मदत आम्हाला होते, पंतप्रधानांची आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची, राज्यातल्या पण सर्व सहकाऱ्यांची मदत होते. या प्रकारे हे अधिवेशन व्यवस्थितपणे पार पाडलं जाईल ही खात्री मी आपल्याला देतो. थांबतो. धन्यवाद.
अरे एका वेळी एकाने विचारलं, तुम्ही घ्यावी त्यांनी,
उद्धव ठाकरेंनी तुमचे आभार मानले आहेत. या निर्णयामुळे या निर्णयामुळे एकत्र आला आणि काही जानेवारी पाच तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत.
काढावा त्यांनी.
म्हणजे फक्त राजकारणच आहे.
आलं याच्यातनं स्पष्टच झालं ना की फक्त राजकारणाकरताच त्यांनी हा निर्णय केला होता.
हा,
आता तर ते एक्सपोज झाले आहे पूर्णपणे, त्यांनीच घेतलेला निर्णय.
विद्यार्थ्यांची काय
मला मला त्या निमित्तानं मराठी माणसांना सांगायचंय, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचंय, हा निर्णय रद्द झालेला आहे, कुणी मोर्चाला प्रतिसाद देऊ नये. धन्यवाद.
प्रश्न आहे.
काय त्यांचं काम झालं कसे करतील?
उद्धव ठाकरेंनी तुमचे आभार मानले की मुख्यमंत्र्यांना मराठीची गळचेपी करायची होती म्हणून आता आम्ही सगळे एकवटलेले आहोत, त्यांनी तुमचे आभार मानले.
मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी ज्या प्रकारचा कारभार चालवला त्यामुळेच आमचं सरकार आलं की नाही, आम्हाला ही त्यामुळेच आमचं सरकार आलं की नाही, आम्हाला ही जी काही सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली ती त्यांच्यामुळे मिळाली. पण मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, मराठी माणसाचं ते बोलतात, पत्राचाळीतल्या मराठी माणसाचं काय, बीडीडी स्कीममधल्या मराठी माणसाचं काय, अभ्युदयनगरमधल्या मराठी माणसाचं काय, गिरगावातल्या मराठी माणसाचं काय? या मुंबईतनं मराठी माणूस सोडून गेला त्याला ते जबाबदार नाहीत, आणि त्याला इथे घर देण्याचं काम हे शिंदे साहेबांनी, आम्ही अजितदादांनी, आमच्या सरकारने केलं. त्यामुळे मराठी माणसाचं पोट भाषण देऊन भरणार नाही. मराठी माणसाच्या गोष्टी करायच्या आणि धन्नासेठांच्या पाठीशी उभं राहायचं ही जी त्यांची नीती होती, आज त्यांच्यापुढे हा देखील प्रश्न योग्य विचारू. मगाशी आम्ही सांगितलं सभागृहामध्ये सांगू की मुंबईच्या महानगरपालिकेच्या मराठी शाळा कोणी बंद केल्या?
त्या कशा सीबीएसई कडे गेल्या, त्यातल्या मराठीची काय अवस्था झाली, या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. काळजी करू नका, स्टॉक भरपूर आहे, योग्य वेळी बाहेर काढू. ऊपर श्रीमान उद्धव ठाकरे ये जिस समय महाराष्ट्र के मुख्यमंत्री थे, उन्होंने डॉक्टर माशेलकर जी की कमेटी तैयार की थी. उस कमेटी ने रिपोर्ट देकर पहले क्लास से मराठी के साथ साथ हिंदी और अंग्रेजी अनिवार्य की जाए, कंपलसरी की जाए, इस प्रकार का रिपोर्ट दिया. उस रिपोर्ट को उद्धव जी की कैबिनेट ने स्वीकारा. कैबिनेट के निर्णय के मिनट्स ऑफ the meeting पर श्रीमान उद्धव ठाकरे जी इनकी सिग्नेचर है और अब उस पर वो राजनीति कर रहे हैं. हमने ये बार बार बताया कि मराठी अनिवार्य है और कोई भी भारतीय भाषा आप सीख सकते हो, किंतु इनका विरोध हिंदी को है, इनका विरोध हिंदी भाषा को है, भारतीय भाषा को विरोध है और अंग्रेजी के लिए रेड कारपेट है. इनको अंग्रेजी चलती है लेकिन हिंदी नहीं चलती. और हमने जो निर्णय किया था उसमें कोई भी भारतीय भाषा आप सीख सकते हो ऐसा निर्णय किया था. अब वो कौन से क्लास से लागू करना चाहिए इसके ऊपर कुछ मत मतांतर है, इसलिए हमने ये निर्णय किया है कि हम लोग डॉक्टर नरेंद्र जाधव इनकी एक कमेटी तैयार कर रहे हैं. ये कमेटी इसके ऊपर जो माशेलकर कमेटी का रिपोर्ट है, अलग अलग लोगों का जो कहना है उसके ऊपर निर्णय करेगी और उसके बाद हम त्रिभाषा सूत्र उस अनुसार लागू करेंगे. और तब तक जो दो निर्णय हमने लिए थे उनको हमने खारिज किया.
उसके बाद भी मोर्चा
इनिशियली त्यांच्याशी जी चर्चा झाली त्यांनी तीन महिन्याचा वेळ मागितला.
आदित्य ठाकरे जी का आज ये कहना है कि शिवसेना प्रमुख शिक्षा मंत्री मैंने उन्होंने जीआर इसलिए निकाला ताकि भाजपा को नीचा दिखाया जाए और ये शिवसेना और भाजपा के अंतरकलह की वजह से हुआ है.
किसने बोला ये?
आदित्य ठाकरे ने आज की तारा में आज दोपहर को प्रेस कॉन्फ्रेंस अजीत ठाकरे. जवाब दिया था.
नहीं, उन- उनका तो मैंने वीडियो देखा, उन्होंने तो कहा हिंदी सीखनी चाहिए और उन्होंने कहा कि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जी ने उनको कहा था हिंदी सीखने के लिए.
मेरा ही सवाल था.
सर, उसके बाद भी उद्धव ठाकरे जिस तरीके से मोर्चा निकालने पर उद्धव ठाकरे के मोर्चे को लेकर
माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांनी एकत्र राहावं.
उद्धव ठाकरे जिस तरीके से मोर्चा निकालने के लिए अभी भी तैयार है और कहना है कि मराठी भाषा के मुद्दे पर हम सबके साथ हैं.
देखिए, इससे ही ध्यान में आ गया कि उनको केवल राजनीति करनी है. मैं इतिहास के दस चीजें बता सकता हूं कि केवल मराठी आदमी का नाम आगे करके उद्धव ठाकरे जी ने किस प्रकार से मराठी आदमी को ही इस मुंबई के बाहर निकाला है. और.